कशासाठी दिलं? आज शिवसेना पक्ष 50 पैकी 32 जागांवर तर आमचा अधिकार आहे, आमचा अधिकार आहे. आमदार आम्ही आहोत आणि जो आमदार आहे तो त्या त्या विभागाचं आपलं नियोजन करत असतो, विकासाचं नियोजन करत असतो. कलेक्टर मॅडम आज आहे, कोणी कलेक्टर बसले, कोणी जिल्हा परिषद सीओ बसले, साहेब तुमच्या मतदारसंघात काय काय हवं आम्हाला सांगा. पहिल्या बैठका आम्हाला घ्याव्या लागतात, पहिल्या बैठका आम्ही घेतो आणि मग ते बाकीचे घेत असतात. म्हणून अशी चूक तुम्ही करणार नाही त्या गोष्टीची खात्री माझ्या मनामध्ये आहे. पण उद्याचं चित्र हे शिवसेनेसारखं, उद्या तुम्हाला जर वाटत असेल की शिवसेना तुमचं काम करू शकेल तर भरघोस मताने आमच्या उमेदवारांना तुम्ही मतं दाखवा, कारण का निवडणूक ही काय सोपी नाही. आज जरी असं वाटत असलं नियोजन आमच्याकडे सर्वात चांगलं आहे, 100% आहे आणि उद्या जिल्हा परिषद पंचायत समितीवर 100% शिवसेनेचाच भगवा फडकणार ही माझ्या मनामध्ये शंका नाही. पण कोणी गाफील राहू नका. कोणाला एकाला उमेदवारी मिळाली म्हणून दुसऱ्या विरोधक जरी असला, मित्रपक्ष जरी असला, ते त्यांच्या परीने काम करतील. आम्ही आमच्या पद्धतीने तुम्हाला जिंकून दाखवू, ही दाखवणारी ही निवडणूक आहे. जो उमेदवार असेल तो आपला आहे, पण उद्या ते येतील, काही ना काहीतरी आमिष घेऊन येतील, काही ना काहीतरी तुम्हाला सांगून जातील, विरोधक तर सांगून जातील, पण जे जे कोण उमेदवार तुम्हाला सांगून जातील की आम्ही अमुक अमुक तुम्हाला पैसे वाढवून देऊ, आम्ही अमुक अमुक माझ्याकडून तुम्हाला हे मी तुम्हाला देऊन जातोय, त्याचा उपयोग काही होणार नाही, त्याचा उपयोग काही होणार नाही. कारण का जिल्हा परिषद 100% शिवसेना काढणार म्हणजे काढणार, एवढा आज मी तुम्हाला इथे खात्रीलायक सांगतो. हा ओव्हर कॉन्फिडन्स नाही, पण मी तुम्हाला 100% सांगतोय. आज वातावरण बघा, जे दत्ता सामंत साहेब बोलले ते खरं आहे. आज एवढ्या मोठ्या कार्यक्रमामध्ये एवढे मोठे कार्यक्रम जर कोण घेते ते फक्त शिवसेनाच घेते. तुम्ही बघा तिकडे प्रवेश होत आहे, तुम्ही बघा तिकडे अनेक पक्षातली लोक आज माझ्याकडे येत आहेत, आमच्याकडे, माझ्याकडे म्हणजे आमच्या शिवसेनेत येत आहेत. ते कशासाठी येत आहेत? त्यांना विश्वास आहे की इकडे गेल्यावर आपले प्रश्न सुटतील, इकडे गेल्यावर आपल्याला न्याय मिळेल, इथे कोणावर अन्याय होणार नाही, इथे आपल्याला वागणूक चांगली मिळेल. हा विश्वास त्यांच्या मनामध्ये असल्यामुळे अनेक पक्षातले, हो आम्हाला काय करावंही लागत नाही. सामंत साहेब नुसते गाडीने जरी फिरले तरी लोक प्रवेश करायला आमच्यामध्ये तयार होतात, काही करावं लागत नाही. हा विश्वास निर्माण केला तो सन्मान्य आमच्या शिंदे साहेबांनी केला, बाकीचा आमच्या या सगळ्या संघटनेच्या लोकांनी केला. आता तोच विश्वास उद्या आम्हाला जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये काम करून दाखवायचा आहे. मी तुम्हाला सांगतो, 27 वर्षाची जिल्हा परिषद राणे साहेबांनी टिकवली ना, जो एक दर्जा मिळवून दिला जिल्हा परिषदेला, तो दर्जा आमच्या शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही तोच दर्जा मिळवून देऊ, एवढं मी तुम्हाला खात्रीलायक सांगतो. त्या जिल्हा परिषदेचं नाव अख्ख्या महाराष्ट्रामध्ये करू. कुठेही आपले जिल्हा परिषदेचे सदस्य गेले, कुठल्या अभ्यास दौऱ्यासाठी गेले, तुम्ही कुठून आलात, तर हे सिंधुदुर्गातून आले, त्यांचा मान हा त्या जिल्ह्यामध्ये वाढवून देऊ, अशी जिल्हा परिषद शिवसेना चालवू. कारण का आम्हाला राणे साहेबांनी आशीर्वाद दिलेला आहे की जा निलेश, तुझा पक्ष वाढव, तू हा शिवसेनेचा आहे तर शिवसेनाच वाढली पाहिजे. आणि त्या कारणासाठी आम्ही मैदानात उतरलेलो आहोत. कोणतरी येऊन काहीतरी सांगेल, कुठल्या कोणाच्या बोलण्यांमध्ये येऊ नका. आपल्याला शिवसेनेला जिंकवायचं आहे आणि ते का जिंकवायचंय तर तुमच्या हितासाठी. कुडाळ मालवण जिंकला पाहिजे, सावंतवाडी मतदारसंघ जिंकला पाहिजे, कणकवली मतदारसंघ जिंकला पाहिजे. याच्यासाठी आपल्याला शिवसेनेला इकडे जिंकून द्यावं लागेल. आम्हाला त्याच्यातून काही मिळवायचं नाही. 27 वर्षापैकी तुम्ही कोणालाही या तीन अध्यक्षांना विचारा, अनेक सदस्य झाले, कधी निलेश राणे त्या जिल्हा परिषदेच्या पायरीवर चढला कधीच नाही. पण कामं ही लोकांची पाठवली, लोक ही जिल्हा परिषद पाठवली ह्याच्यासाठीच की जाऊन तिथे कामं झाली पाहिजे. तो उंबरठ्यावर उभा राहणारा जिल्हा परिषदेच्या तो जो माणूस जाईल आपलं काम करायला, त्याचं काम करूनच तो बाहेर निघाला पाहिजे. अशी जिल्हा परिषद आम्ही तुम्हाला काम करून दाखवू, काम तशी चालवून दाखवू. तुम्ही फक्त आशीर्वाद ठेवा, तुम्ही फक्त 100% आशीर्वाद ठेवा. ही जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, येणाऱ्या सगळ्या निवडणुका शिवसेना 100% जिंकल्याशिवाय राहणार नाही आणि तुमच्या विश्वासावर जिंकेल, तुमच्या विश्वासावर जिंकेल. तुम्ही फक्त आज जसं आमदारकीला मला साथ दिली, 10 महिन्यामध्ये 11 महिन्यामध्ये निलेश राणे चांगलं काम करतोय एवढंच फक्त मला ऐकायला मिळतं, कारण का मी प्रामाणिकपणे काम करतोय. तुमच्या मतदारसंघामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये जे मंत्रालयाला एक सवय लागली होती, हे कुडाळ मालवण नाही पाठवलं तरी चालेल, कुठे हा मतदारसंघ नाही दिलं तरी चालेल, ती बदलून टाकली. ते चित्र मी बदलून टाकलं. आता कुडाळ मालवणला डावलून कुठलाच मंत्रालयाचा अधिकारी हिंमत करणार नाही असं वातावरण त्या सभागृहाच्या माध्यमातून आपण तयार केलं. तुमचा आमदार जो तुम्ही निवडून दिला, जेव्हा त्या सभागृहात उठतो कोणी आपल्या नादाला लागत नाही, नादाला लागू शकत नाही. ही ताकद तुम्ही मला दिली, उद्या तीच ताकद मला वापरून ह्या मतदारसंघासाठी जे काय करता येईल, जेवढं काय करता येईल, महाराष्ट्राच्या नकाशावर टॉप 5 मतदारसंघांपैकी हा मतदारसंघ आपल्याला न्यायचा आहे, त्याच्यासाठी धडपड आहे, त्याच्यासाठीही धडपड आहे. तुम्ही साथ द्या, आजपर्यंत दिलीच आहे. कधी नव्हे ते तिन्ही राणे आज कुठल्या ना कुठल्या सभागृहात आहेत. आमचे राणेसाहेब खासदार आहेत, आम्ही दोन्ही भाऊ आज इथे आमदार आहोत.
एवढं जे तुम्ही आमच्यासाठी केलं, कुठल्याच मतदारसंघामध्ये असं चित्र नाही की एका कुटुंबातले तिघही राजकारणामध्ये लोकांमधून निवडून आले, असं एकही कुठे चित्र नाही एकाही जिल्ह्यामध्ये. हे तुम्ही शक्य करून दाखवलं. म्हणून निलेश राणेच्या अवकाधीत जेवढं असेल तेवढं 100% तुमच्यासाठी अस्तित्वात आणण्यासाठी जेवढं काय करता येईल तेवढं 100% मी सगळं करणार. आता पण जे काही सामंत साहेबांच्या माध्यमातून जे काही शब्द देण्यात आले, माझ्या माध्यमातून असतील, दादा साहिल असेल, दीपक कारकर असेल, संजय पडते असतील, पडते मॅडम असतील, निवडणुकीच्या माध्यमातून जे जे काही शब्द देण्यात आले ते 100% एकदा पाऊस संपला, जसं सामंत साहेब बोलले, 100% तुम्हाला ती कामं करून निलेश राणे आणि आमचे सगळे सहकारी देतील. तुम्ही मनामध्ये शंका ठेवू नका. ह्या मे महिन्यापर्यंत ही सगळी कामं पूर्ण झालेली असतील एवढं मी तुम्हाला 100% खात्री देतो. आज तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहिलात, आम्हाला सगळ्यांना आशीर्वाद दिले असे मी समजतो. आणि पहिली सभा ही धूमधडाक्यात झाली म्हणून पावशी विभागाच्या आणि आमच्या तालुका प्रमुखापासून, आमच्या दादा साहिलपासून, आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना मी मनापासून त्यांचं कौतुक करतो, त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.